करण्याची झोपडपट्टी ते खाजगी संस्थेला देण्याची एक निविदा प्रकाशित करण्यात आली होती. मात्र आता निविदा
हजार लोकांचा उदरनिर्वाह या बचत गट, महिला संस्था, बेरोजगारांच्या संस्था, मजूर संस्था यांच्यामार्फत होत होता आणि त्याच्यामुळे एवढा मोठा रोजगार त्यांच्या हाताला मिळत असताना कुणाची तरी एकाची भर करायची हा कुठला न्याय, या अर्थानं मी विधिमंडळामध्ये प्रश्न उपस्थित केला होता. तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याला समर्थन दिलं होतं आणि अशा प्रकारे उत्तर देत असताना उद्योगमंत्र्यांनी तेव्हा त्यांच्याकडे उत्तर होतं ते टेंडर रद्द करण्यात येईल सांगितलं आणि गरजूंना त्या ठिकाणी काम मिळेल. आणि तशा अर्थानं मला वाटतं हायकोर्टानेही निर्णय दिल्यानं हा रद्दचा निर्णय झाला असावा असं मला वाटतं. कारण अनेक तरुण बेरोजगार, अनेक महिला, अनेक गरीब कामगार यावर आपला उदरनिर्वाह करत होती, त्यांना आता मोकळा श्वास घ्यायला निश्चितच अशा प्रकारच्या निर्णयाने दिलासा मिळेल.
भाऊ, दुसरीकडे खरपुडी येथील जालन्यातील जो प्रकल्प होता सिडकोचा, त्याच्यामध्ये नऊशे कोटी रुपयांचा तब्बल भुर्दंड सिडकोला सहन करावा लागणार आहे असं पत्र आहे ते ठाकरे गटाच्या माजी आमदारांनी दिलेलं आहे. आणि आता मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश दिले. मुळात एकनाथ शिंदे यांनी या प्रकल्पाला मंजुरी दिलेली होती.
मला वाटतं सध्याचे राज्याचे मुख्यमंत्री अत्यंत पारदर्शकपणे राज्याचा कारभार करतायत आणि राज्याची तिजोरी सर्वसामान्यांची आहे आणि त्यामुळे अवास्तव कुठे खर्च होतोय का, होऊ नये याची दक्षता ते निश्चितच घेत आहेत. आणि अशातना ज्या ज्या गोष्टी समोर येत आहेत त्यांना त्या ठिकाणी चौकशी असेल, स्थगिती असेल किंवा पुनर्विचार करण्याची त्या ठिकाणी भूमिका माननीय मुख्यमंत्र्यांची असते. आणि तशाच प्रकारे जर त्यात काही चुकीचं अवाजवी असेल निश्चितच मुख्यमंत्री दखल घेऊन त्यावर कार्यवाही करतील.
कुठेतरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे आहेत ते सगळे वेगवेगळे मुद्दे जे आहेत ते समोर येत आहेत, वेगवेगळ्या चौकशा ज्या आहेत ते लावल्या जात आहेत. लावताना असं म्हटलं की आधी ज्या मुख्यमंत्र्यांचा कारभार जो आहे तो भ्रष्ट होता, आता जे मुख्यमंत्री जे आहेत ते चांगलं काम करतायत, त्यामुळे शिंदेच्या कारभाराला जे आहे ते पुरस्कार द्यावा लागेल असे त्यांनी म्हटलं.
मला वाटतं आमच्यात भांडण लावण्याचा शकुनी मामासारखा प्रयत्न करू नका. पहिले आपल्यात काय भांडणं आहेत ती निस्तरा. आम्ही शिंदे साहेबांचाही कारभार उत्तम होता तेव्हा देवेंद्रजी त्यांच्यासोबत होते आणि आजही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा हे देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली एकत्रित काम करतायत आणि त्याच्यामुळे अशा प्रकारचा भांडवल लावण्याचा उद्योग संजय राऊतांचा अजिबात यशस्वी होणार नाही.
भाऊ, लाडक्या बहिणींमध्ये जे पाच लाखांपर्यंत आधी स्क्रुटिनीमध्ये महिला अपात्र ठरलेल्या होत्या, तो आकडा आता जवळपास सात लाख ओलांडून नऊ लाख पर्यंत जायची भीती व्यक्त केली जाते. त्यामुळे आता विरोधक टीका करतायत की फक्त निवडणुकीपुरती ही योजना आणण्यात आली होती आणि टप्प्याटप्प्याने आता ही योजना बंद करण्याचा घाट सरकार घालते.
अजिबात सरकार योजना बंद करणार नाही हे मुक मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी अनेकदा सांगितलंय. पुन्हा मी सांगतो, कुठल्याही परिस्थितीत लाडक्या बहिणींची योजना बंद होणार नाही. परंतु काही निकषात बसत नसतील, काही चुकीचे त्यामध्ये लाभार्थी आले असतील तर शेवटी हा सर्वसामान्यांचा पैसा आहे, टॅक्सपेयरचा पैसा आहे, त्याच्यामुळे सगळ्या बाजूंनी विचार करून त्या ठिकाणी गैरफायदा कोणी घेऊ नये याची काळजी घेत असताना हे जे काही संख्या कमी होते ती होते.
भाऊ, याला जोडून आहे की जेव्हा निवडणुका होत्या त्यावेळेस सरसकट या सर्व महिलांना दिले देण्यात आले लाडकी बहिणीचे पैसे, मात्र आता का नाही दिले जातात असा देखील प्रश्न पुढे येतो.
नाही, मला वाटतं त्यावेळेला योजना अत्यंत घाईत आली होती आणि कुठलीही जेव्हा योजना येते तेव्हा ती टप्प्याटप्प्याने दुरुस्त होत असते. एका दिवशी काही लगेच ती योजना परिपूर्ण होत नसते आणि त्याच्यामुळे मला वाटतं जशा जशा त्यातले त्रुटी दोष दिसत आहेत ते त्या ठिकाणी दुरुस्त करण्याचं काम सुरू आहे. कारण निकोप अशा प्रकारची ती योजना असली पाहिजे आणि त्या प्रयत्नातनं ह्या गोष्टी होत आहेत आणि त्याच्यामुळे आता विरोधक केवळ राजकारणासाठी राजकारण करतात.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंची कुठेतरी आता मंत्रिपद आणि आमदारकी धोक्यात आल्याचं दिसतंय, कारण दोन वर्षांची शिक्षा त्यांना कागदपत्रांच्या फेरफार प्रकरणी दोषी ठरवून न्यायालयाने सुनावलेली आहे.
मला वाटतं अजूनही त्यांना वरच्या कोर्टात जायला संधी आहे. वरच्या कोर्टाचा निर्णय त्या ठिकाणी काय लागतो हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे.
एकनाथ शिंदे यांना धमकी जी आहे ती आलेली आहे, जीवे मारण्याची धमकी आल्याची माहिती समोर आली.
बॉम्ब येऊन
नाही, मला वाटतं या संदर्भात राज्याचे गृहमंत्री मुख्यमंत्री निश्चितच <clears throat> योग्य ती दखल घेतील. शिंदे या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, माजी मुख्यमंत्री आहेत आणि एक राज्याचे लोकप्रिय असे नेते आहेत आणि त्यांच्यामुळे त्यांच्या जीविताचं रक्षण करणं ही त्या ठिकाणी सरकारची जबाबदारी आहे. निश्चितच देवेंद्रजी काळजीनं त्या ठिकाणी या विषयामध्ये लक्ष घालून याच्या मुळाशी जाऊन त्या ठिकाणी सुरक्षेची काळजी घेतील.
संजय राऊतांनी काही दिवसापूर्वी शरद पवारांवरती टीका केली होती. आज मात्र एकाच मंचावरती एका पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमात दिल्लीमध्ये ते दोघे एकत्र येतात.
सरड्यालाही लाजवेल अशा प्रकारचे रंग संजय राऊत रोज बदलतात सकाळी एकाची बाजू, दुपारी दुसऱ्याची बाजू, संध्याकाळी पुन्हा त्यांच्यावर टीका आणि दुसऱ्या दिवसा प्रातःकाल होता सकाळी पुन्हा त्या ठिकाणी त्याची तळी उचलायचं काम त्या ठिकाणी सुरू असतं. आणि मला वाटतं तेच सुरू आहे. सोयीचे पवार साहेब असले की कौतुक, शिंदेना त्यांनी पुरस्कार दिला की शिव्या, पुन्हा असं वाटतं पवारांशिवाय आपले डाळ शिजत नाही, पुन्हा कौतुक. मला वाटतं संजय राऊत भूमिकेवरच नसतात, मीडियासमोर सारखं काहीतरी खाद्य द्यायचं असतं म्हणून ते त्या ठिकाणी अशा प्रकारची बेताल वक्तव्य, निराधार वक्तव्य किंवा असंवेदनशील नेहमी बोलत असतात.
भाऊ, वाशिमच्या मालेगाव तालुक्यामध्ये काळाकामठा येथील आदिवासी आश्रमशाळेमधला एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. पाच दिवसांपासून इथल्या विद्यार्थ्यांना पाणी नाही आंघोळीसाठी, एवढंच नाही तर शिक्षक विद्यार्थ्यांकडून पाय दाबून घेतात असे व्हिडिओ समोर आलेले आहेत, लोकशाहीने उघड केलेला आहे.
नाही, मला वाटतं ही लोकशाहीची क्लिप असेल ती त्या ठिकाणी सरकारकडे गेलीच असेल, नसेल तर मी सरकारच्या कानावर घालेन. आणि अशा काही गोष्टी जर होत असतील तर त्यावर कडक कारवाई करण्याबाबत सरकार निश्चितच भूमिका घेईल. मी स्वतः यात लक्ष घालून संबंधित विभागाला या बाबतीत लक्ष घालून कारवाईच्या सूचना किंवा विनंती करेन.
भाऊ, गिरणी कामगारांचे पैसे वारसांना दिले जातात, त्यामध्ये जो मेंटेनन्स आहे तो पंचावन्न हजार रुपयाचा वर्षाला मेंटेनन्स घेतला जातो.
शेवटचं,
त्यामुळे कुठेतरी नाराजी गिरणी कामगाराकडून पाहायला मिळते.
गिरणी कामगार राज्य सरकारला भेटणार आहेत आणि त्यांचे अनेक विषय आहेत, त्यामध्ये हाही विषय असेल, यामध्ये सरकार लक्ष घालून योग्य ती दखल निश्चितच त्या ठिकाणी घेईल. मीही गिरणी कामगारांच्या बाजूनं त्या ठिकाणी निश्चितपणे हा त्यांचा भुर्दंड किंवा मोठाचा भार आहे तो कमी करण्याबाबत प्रयत्न करू.
भाऊ, अंज अंजली दमा अंजली दमानिया यांनी पुन्हा एकदा एक धनंजय मुंडेवरती आरोप केला आहे की मंत्रिमंडळाचा आदेश सांगून दोनशे कोटी लाटल्याचा एक आरोप त्यांनी पुन्हा एकदा केला.
संभाजीनगरमध्ये
राजीनाम्याची मागणी केली.
राजीनाम्याची मागणी.
मला वाटतं राजीनाम्याची मागणी लोकशाहीत प्रत्येकजण करत असतो, आरोप करत असतो, परंतु आरोपाची सिद्धता झाल्यावरच त्यावर कारवाई त्या ठिकाणी होत असते. आता तरी सध्या त्यांचा आरोप आहे, संबंधित यंत्रणांना त्यांनी <coughs> आरोपाच्या संबंधित पुरावे द्यावे, निश्चितच त्या त्या यंत्रणा लक्ष घालतील, परंतु आत्ताच्या परिस्थितीमध्ये ते आरोप आहेत, त्याची सिद्धता झालेली नाही.
भाऊ संभाजीनगरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त फोटो.
अहिल्यानगरमध्ये एक महत्वाचा प्रकार समोर आलाय. लॉरेन्स बिश्नोईचे फोटो शिवजयंतीच्या मिरवणुकीमध्ये झळकावण्यात आलेले आहे. गृह विभाग भाजपकडे आहे सध्या, मुख्यमंत्री स्वतः गृहमंत्री आहेत, याची दखल घेऊन कारवाई केली जाईल का?
तुम्ही या संदर्भामध्ये काय असतील पुरावे सरकारकडे द्या, गृह विभाग नक्कीच अशा प्रकारचे कोण असतील त्यांच्यावर कारवाई करेल.
धनंजय मुंडे आणि धस यांची मोठी डील झाली होती. एका माणसानं मला आधीच सांगितलं होतं की धस माघार घेणार, राऊतांनी एक गौप्यस्फोट केला.
मला वाटतं राऊतांना इंट्रोगेशनमध्ये पोलिसांनी घेतलं पाहिजे.
अशा प्रकारे डील जर झाली असेल तर ती चुकीची आहे, तो गंभीर फ्रॉड आहे. तर राऊतांची चौकशी करून डील झाल्यासंदर्भातले त्यांच्याकडे काही पुरावे असतील, काही माहिती असेल तर त्यांनी पोलिसांकडे द्यावी, जेणेकरून सत्यस्थिती लोकांसमोर येईल. माझी पोलिसांना विनंती राहील की या संदर्भात संजय राऊतांकडे काही पुरावे असतील तर त्यांना यासाठी बोलवून घेऊन तपासणी करावी.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या शक्तीपीठ महामार्गाला आता पुन्हा एकदा विरोध वाढताना दिसतोय. सरकार कशा प्रकारे विरोधकांची समजूत करणार?
सरकार या ठिकाणी विकासाच्या बाजूला असतानाच लोकांच्या भावनाही तितक्याच महत्त्वाच्या आहेत आणि यातनं सुवर्णमध्य काढून विकासही झाला पाहिजे आणि लोकांचं समाधान झाला पाहिजे याची सरकार काळजी घेईल.
चालेल, धन्यवाद.
चलो बस बस.
अरे पटकन भाऊंना फ्री करा, महत्वाची मीटिंग आहे त्यांना.
हे या कार्यक्रमाचं जरा हे करा, नंतर माझ्याकडे पत्रिका देतो तुला.
हा चालेल ना.
हा, आलं आलं
आलेत ना?
हे व्हॉट्सअप केलं आम्हाला.
आले आले व्हॉट्सअप.
केलं ना?
हा, व्हॉट्सअप आलं.
पंचवीस तारखेचं ना संध्याकाळी.
उद्या सकाळी चालू.
हॅलो, मी बैठक आहे माझी.
हा हा
चहा नाश्ता.
विकासाच्या बाजूने सरकार विरोधकांची समजूत काढेल. महा शक्तीपीठ महामार्गाला विरोध वाढतो.
चार्जर दे.
घेतला ना.
चार्जर दे ना.